एस टी महामंडळाने लाखो रुपये खर्च करून नारायणगाव या ठिकाणी सुसज्ज बसस्थानक बांधलेले आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी हे बसस्थानक निश्चित चांगलं आहे, परंतु या बसस्थानकाच्या चारही बाजूनी खाजगी वाहनं मोठ्या प्रमाणात पार्किंग होत आहेत. बसस्थानकाच्या दोनशे मीटर आतमध्ये बेकायदा प्रवासी वाहतूक होत असल्याची तक्रार एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची आहे. या संदर्भामध्ये पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची आहे. नारायणगाव बसस्थानक सुसज्ज बनलं आहे, परंतु खाजगी वाहनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पार्क होत असल्यामुळे हे बसस्थानक खाजगी वाहन पार्किंगचा अड्डाच बनला आहे. यामुळे संबंधित अधिकारी आणि पोलीस यंत्रणा योग्य दखल घेऊन उपाययोजना करतील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.